गुड मॉर्निंग मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नव्या आव्हानासह आपण एका ठिकाणी चाललो आहे. मित्रांनो, पोलिसांच्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची दोन कामं असतात. एक असतो तो बंदोबस्त आणि एक असतो तपास. अशाच एका कामापैकी असणारा बंदोबस्त याकरिता मी आलो आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर एअरपोर्टला. संभाजीनगर एअरपोर्टला आल्यानंतर थोडासा उशीर झाला होता. उशीर झाल्यानंतर गाडी पटापट पटापट पार्किंगमध्ये लावली. पार्किंगमध्ये लावल्यानंतर थोडासा कानोसा घेतला, बंदोबस्त लागला आहे काय बघितलं तर माझ्या अगोदरच बंदोबस्त लावलेला होता. वरिष्ठ अधिकारी आले होते. थोडंसं उशीर झाला होता, परंतु VIP जे होते ते आलेले नसल्याने काही अडचण आली नाही. त्यानंतर व्यवस्थित असा संपूर्ण वेळ आपण बंदोबस्त केला, बंदोबस्त संपवला आणि बंदोबस्त संपवल्यानंतर थोडंसं एअरपोर्टच्या ठिकाणी थोडंसं फोटो काढावं असं वाटलं. त्यानंतर थोडंसं फोटो काढले, थोडंसं व्हिडिओ काढलं आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला आलो, काम केलं. काम केल्यानंतर परत सायंकाळच्या वेळेस आपल्या रेग्युलरप्रमाणे जे आपलं चॅलेंज आहे, आज चॅलेंजचा चौथा दिवस होता, त्यानुसार जिमला गेलो, बऱ्यापैकी वर्कआउट केला. आपलं जे मिशन आहे त्यानुसार फिट राहणं हे आपलं जे मिशन आहे ते साध्य करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करीत आहोत. जय हिंद मित्रांनो.